Usha's Art Nasikमध्ये पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी गाड्यावर जसे मिळतात ना तसे खारे शेंगदाणे घरीच बनवणार आहोत, अगदी तेही पाचच मिनिटामध्ये. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता आपण ते साधारण दोन ते तीन मिनिटासाठी आपण सा पाण्यामध्ये असे मोकळे भिजत ठेवणार आहोत. फक्त आपल्याला दोन किंवा तीनच मिनिट आपल्याला हे शेंगदाणे छान भिजवू घ्यायचे आहे. त्याने काय होईल, आपण जेव्हा शेंगदाणे भाजू ना त्यावेळेस त्याची टरफलं फट पटकन अशी मोकळी होतात किंवा खूप जास्त क्रिस्पी देखील होतात. मस्त दोन ते तीन मिनिट वेळ झालेला आहे. शेंगदाणे आपण आता पाणी ओतून घेऊया, कोरडे करून आपण फक्त पाणी ओतून घेतलेलं आहे. इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजण्यासाठी मीठ घेणार आहोत. मिठामुळे काय होईल, आपल्याला वेगळं मीठ टाकण्याची गरज पडणार नाही. शेंगदाणे मिठामध्ये भाजल्यामुळे ते खूप छान क्रिस्पी तर बनतातच, परंतु त्यांना अगदी आपल्याला जितकं हवं ना तितकंच मीठ लागलं जातं. खूप जास्त खारट पण नाही किंवा अळणी पण नाही, असे शेंगदाणे खूप मस्त लागतात. अगदी गाड्यावर जसे मिळतात ना तसेच अगदी खूप क्रिस्पी देखील बनले जातात आणि अगदी कमी वेळामध्ये. मंद गॅसवर आपण काय करूया, कढईमध्ये मीठ टाकून घेतलं. सुरुवातीला मीठ थोडंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे पाणी ओतून घेतलेले शेंगदाणे भिजवलेले होते ते मिठामध्ये आता आपण एक सारखे क-, सर्व बाजूने हे मिश्रण मिक्स करून किंवा चमच्याने हलवत राहून हे शेंगदाणे छान मस्त भाजून घेणार आहोत. अगदी तीन ते चारच मिनिटामध्ये आपले शेंगदाणे खूप छान असे भाजले जातात. शेंगदाण्यांना रंग देखील आपला तुम्ही बघू शकता, अजिबात असं डाग वगैरे भाजल्याचे पडत देखील नाही. खूप छान असे शेंगदाणे भाजले जातात. या पद्धती पद्धतीने तुम्ही नक्कीच खारे शेंगदाणे घरच्या घरी बनवू शकता. सुरुवातीला काय होतं, मीठ शेंगदाणे जेव्हा ओले असतात ना त्यावेळी शेंगदाण्यांना सर्व बाजूने मीठ चिकटलं जातं, परंतु जसे जसे शेंगदाणे भाजायला सुरुवात होते ना तसं त्यावर चिटकलेलं मीठ कमी होऊन जातं किंवा पूर्णच मोकळं होतं आणि शेंगदाणे खूप खरपूस असे भाजले जातात. अगदी कमी वेळेतच पटकन असे आपली ही छोटीशी भूक किंवा टाइमपास म्हणून बनवले जाणारे हे खारे शेंगदाणे आपण घरीच बनवू शकतो. अगदी याच पद्धतीने तुम्ही सोयाबीन करू शकता किंवा फुटाणे करू शकतात, खूप सुंदर लागतात. थोडे अगदी थोडंसं वेळ भ-, भिजू द्यायचे ते धान्य आणि मस्त नंतर मिठामध्ये आपण ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. परंतु लक्षात असू द्या, हे मीठ आपण अगदी नेहमी वापरू शकतो. एकदा वापरलेलं मीठ तुम्ही पुन्हा फेकून द्यायची त्याची गरज पडणार नाही. आपण तेच मीठ वारंवार वापरू शकतो, त्यामुळे ते आपण जपून पण ठेवायचं. नंतर जेव्हाही आपल्याला हे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर हे मीठ आपण थंड झालं की एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. नेक्स्ट टाईम आपण पुन्हा जेव्हा खारे शेंगदाणे किंवा खारे फुटाणे म्हणा किंवा खारी सोयाबीन जर क-, तुम्हाला करायचे असेल ना तर त्यावेळी तुम्ही हेच मिठाचा पुन्हा एकदा वापर करायचा आहे. अशाच पद्धतीने आपले खारे शेंगदाणे आजचे मस्त तयार झालेले आहेत, जवळजवळ तयार होत आहेत. आणि तयार झाल्यानंतर मस्त एक चाळण घ्यायची, हे सर्व मीठ चाळून घ्यायचं. शेंगदाणे वरती राहतात, मीठ खाली गळून गे-, निघून जातं. तुम्ही बघू शकता अगदी काही वेळातच मस्त असे क्रिस्पी शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ? ही ट्रिक नक्की तुम्ही आवर्जून घरी ट्राय करून बघा. कमी वेळेमध्ये मुलांसाठी टाइमपास म्हणून तुम्ही ही गोष्ट नक्की करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत, एका नवीन रेसिपी टिपसोबत. तोपर्यंत धन्यवाद.